नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात बीड शहरातील बार्शी नाका येथील शिवसेनेचे नगरसेवक संजय भाऊ उडान आणि BN मित्र मंडळाच्या वतीने गेल्या 25 वर्षापासून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणाऱ्या रोजा इफ्तार पार्टीबाबत बार्शी नाका येथील नगरसेवक संजय भाऊ उडान आणि BN मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणाऱ्या रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. आणि यावर्षी देखील दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी BN मित्र मंडळ आणि नगरसेवक संजय भाऊ उडान यांच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. पाहूयात याबाबत एक स्पेशल रिपोर्ट. बीड शहरातील बार्शी नाका येथील लोकप्रिय नगरसेवक तसेच सामाजिक कार्यातून आपली आगळी वेगळी अशी ओळख निर्माण करणारे संजय भाऊ उडान व BN मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बार्शी नाका येथे मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. बीड शहरात गेल्या 25 वर्षांपासून बार्शी नाका येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडवणारी ही इफ्तार पार्टी आहे. यावेळी नगरसेवक संजय उडान, माजी आमदार प्राध्यापक सुनील दादा धांडे, पेठबीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोरभैया जगताप, सभापती खुर्शीद आलम, नितीन धांडे यांची उपस्थिती होती. बार्शी नाका तसेच परिसरातील मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात या रोजा इफ्तार पार्टीला हजेरी लावली होती. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून बीड शहरातील बार्शी नाका येथे गत 25 वर्षांपासून शिवसेनेचे नगरसेवक संजय भाऊ उडान व BN मित्र मंडळ यांच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. याही वर्षी दरवर्षीप्रमाणे मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने बार्शी नाका येथील हिंदू मुस्लिम बांधवातील ऐक्याचे अनोखे दर्शन घडले. तसेच हिंदू मुस्लिम बांधवांतील ऐक्याचा अनोखा संदेश देखील या माध्यमातून नगरसेवक संजय उडान व BN मित्रमंडळाच्या वतीने देण्यात आला. या आगळ्या वेगळ्या अशा उपक्रमाबद्दल नगरसेवक संजय उडान व BN मित्रमंडळाचे बीड शहरात सर्वत्र कौतुक केले जात आहे.
हर साल की तरह इस साल भी हमारे नगर सेवक संजय उड़ान, जो कि शिवसेना के नगर सेवक है, और तकरीबन 25 साल से मुस्लिम समाज के लिए ये रोजा इफ्तारी का प्रोग्राम रखते हैं। नॉन स्टॉप 25 साल से ये रोजा इफ्तारी का प्रोग्राम रखते हैं और उनका मकसद ये है कि जातीय सलोखा निर्माण रहे, इसलिए ये प्रोग्राम हमेशा रखते हैं। तो मुस्लिम समाज भी उनके प्रोग्राम के लिए बहुत उत्सुकता से जो है तो उनके इंतजार करता है प्रोग्राम की और बहुत बड़े पैमाने पर ये प्रोग्राम लेते हैं। मुस्लिम समाज बड़े पैमाने पर यहाँ पर आता है। हमारे पुलिस स्टेशन के जो PI हैं मोदिराज जी मौजूद है और हर बार भी पुलिस स्टेशन के और तमाम ही महकमे के लोग संजय उड़ान के प्रोग्राम में उपस्थित रहते हैं। हम मुस्लिम समाज की जानिब से जो है तो हमेशा उसका आभार व्यक्त करते हैं और आज भी उनका हम विशेष आभार व्यक्त करते हैं।
काय सांगाल सर, अशा पद्धतीने आपल्या पेठबीड हद्दीमध्ये एक चांगला कार्यक्रम होते 25 वर्षापासून.
आज यहाँ पर जो ये रमज़ान के पवित्र महीने में जो प्रोग्राम यहाँ जो रखा गया है उड़ान जी की ओर से, इसमें हर जाति धर्म के लोग साथ में आकर इफ्तार पार्टी का जो हमने आयोजन किया है, इसमें अनेकता और में एकता दिखती है. वैसा भी हमारे बीड_सिटी का जो हिस्ट्री, जो इतिहास जो है, काफ़ी पुराना है. अनेक जाति धर्म के लोग यहाँ पर एक साथ मिलके एक साथ अच्छी तरीके से हर अपने अपने त्यौहार में उनका आना जाना है और मेल मिलाप अच्छा है. ये सबसे बड़ी अच्छी बात है. आज यहाँ पर इफ्तार कार्यक्रम में सभी लोगों को यहाँ बुलाकर उनके लिए जो ये प्रोग्राम रखा गया, इसके लिए मैं खुशी जाहिर करता हूँ और मुझे जो बात करने का मौका दिया, इसके लिए मैं धन्यवाद करता हूँ.
नमस्कार, मी संजय उडान. आम्ही एक सामाजिक ऐक्यासाठी गेली 25 वर्षे हा कार्यक्रम सतत राबवित आलेलो आहोत, जेणेकरून एक सेन्सिटिव्ह एरियामध्ये हे सामाजिक सलोखा कायम राहावा.
किती वर्षाची परंपरा आहे कार्यक्रम?
25 वर्षाची परंपरा आहे.
कसा उत्साह आहे सगळे?
खूप उत्साह आहे आमच्या मित्रांमध्ये, मुस्लिम असो किंवा हिंदू असो, सर्व मित्रांमध्ये उत्साह आहे आणि उत्साहाच्या वातावरणातच कार्यक्रम संपन्न झाला.